आज सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन. या निमित्ताने आज अण्णासाहेब वर्तक महाविद्यालयाच्या मराठी विभागातर्फे आयोजित काव्यानंद आविष्कार शब्दसुरांचा या कार्यक्रमासाठी आपले सुप्रसिद्ध कवी Babasaheb Kokare सातारा या ठिकाणी आले आणि अतिशय सुंदर कविता त्यांनी सादर केल्या, विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. सामाजिक जाणीवेच्या, प्रेम जाणीवेच्या आणि एकूणच भोवतालाच्या परिस्थितीवर भाष्य करणाऱ्या त्यांच्या अप्रतिम अशा कविता मनाला भावल्या. मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी विनंती केल्याप्रमाणे माझी गाव नावाची कविता त्यांच्यासाठी मी सादर करतो. गाव मनात घेऊन इथं आलो मी दुरून, गाव मनात घेऊन इथं आलो मी दुरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून. कधी हिरव्या रानात लागे वळणाची वाट, कधी हिरव्या रानात लागे वळणाची वाट, पाय फुटले रातीत तव्हा दिसली पहाट, तव्हा दिसली पहाट. नाही सरणार अशी दिली शिदोरी घरून, नाही सरणार अशी दिली शिदोरी घरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून. जव्हा जाळत शहर याद येती या गावाची, जव्हा जाळत शहर याद येती या गावाची, बळ फुलण्या देती या माया माईच्या दुधाची, माया माईच्या दुधाची. गाव तुमचाही वाटे घ्यावा मनात भरून, गाव तुमचाही वाटे घ्यावा मनात भरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून. आणि शेवटी पाय रुजावे मातीत डोई आभाळ पेलाव, पाय रुजावे मातीत डोई आभाळ पेलाव, माय म्हणायची माझी दुःख हसत झेलाव, दुःख हसत झेलाव. ज्योत पेटवावी अशी जावा अंधार सरून, ज्योत पेटवावी अशी जावा अंधार सरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून. गाव मनात घेऊन इथं आलो मी दुरून, सुख पेरता पेरता जाव जगन सरून, जाव जगन सरून, जाव जगन सरून.
ओके.